Hi guys, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असाल. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. तर आता हे बघा, सर्व रेडी चालू आहे देवी मांडायला इकडे. मग आता देवी मांडणार आणि मी आता देवीचं कळस आहे ना तो धुवायला घेतला. तांबा, हा तेच ते कळस तांबा एकच झालं, तर धुवायला घेतलंय. आणि दोन समाया पण धुवायच्या आहेत. संबाया समाया संबाया what ever. हे बघा, माझ्या मम्मीचं फायनली मांडून झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, देवी कशी वाटते ते. आणि मी आता घेते पोथी वाचायला, तर तुम्ही पण ऐका मी कशी पोथी वाचते. आमची विस्मृती झाली असून ते आठवून घ्यायला मी येथे आले आहे.
आरती चालू आहे.
माझं खालचं झालं मांडून आणि मी आता चाची संच्याकडे आलंय. म्हणजे मी नाही खालती मांडलंय, मम्मीने मांडलंय. तुम्ही बघितलंच असेल कसं मांडलंय. आता मी चाची संच्याकडे आले मांडायला. चाचीने सर्व रेडीच ठेवलेलं, म्हणजे आता इकडे मांडून घेते. आणि बघा आई, आई मला हेल्प करतायत. आई मला हेल्प करायला आल्यात, म्हणून मग आता पटापट मांडते.
पटापट करते.
आणि आता डायरेक्ट मांडून आता इकडे मांडून झालेलं आहे माझं. मम्मीने येऊन मुकुट लावला, आम्हाला मुकुट नव्हता लावता येत म्हणून मम्मीने लावला. आणि आता मांडून झालं आणि मला सांगा मी कसं मांडलंय ते. मला माहिती आहे मी चांगलंच मांडलं असेल, कारण की फर्स्ट टाईम होतं मांडायला, फर्स्ट टाईम होतं मांडायला, म्हणून
म्हणून आम्हाला
गडबड झाली थोडी, जमलं नाही.
आपल्या खाली होती ना.
तर आता चालली मी नाश्ता करायला. उपवास आहे आज, पहिला गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज आहे उपवास. मग आता खालती जाणार आणि खिचडी खाणार. बनवलं आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की मार्गशीर्षचा गुरुवार मांडलाय, सर्वच मांडतात ते ऑब्विसली. बट आता हा मी प्रसाद बनवलाय मार्गशीर्ष गुरुवारसाठी, म्हणजे देवीकडे नैवेद्य ठेवायला मी बनवलाय हा शिरा. तर बघूया देवबाप्पाला कसं वाटतंय ते. मला माहिती आहे देवबाप्पा तर सांगणार नाही, बट तरी आपण देऊया. खूप प्रेमाने बनवलेलं आहे.
हे बघा आमची देवी, हा नैवेद्य ठेवलाय मी. हे बघा, मी आता देवाऱ्यात ठेवायला आले नैवेद्य आणि आता चालली चाची संच्याकडे. चाची संच्याकडे पण नैवेद्य ठेवणार आपण आणि अंकल चाची संघ पण सांगणार, खाऊन मला सांगा कसं वाटतं ते माझा नैवेद्य मी बनवला. आता मी चाची संच्याकडे पण नैवेद्य ठेवलेला आहे आणि चाची संच्याकडे पण नैवेद्य ठेवला आहे. आता मी चालली खाली मम्मीला जेवणाला मदत करा.
मग काय, चॉकलेट सँडविच आणायचं आणि झटपट पटापट पट पट पटापट. रगड्यात कोथंबीर नसती आली, पाण्यात बुंदी नसती आली, झटपट पटापट let's chocolate sandwich पटापट खाल्लं असतं. झटपट पटापट त्याने पण पटापट बनवलं असतं.
डाल बनवलेली आहे आणि इकडे वाटाण्याची भाजी बनवत घेतली आहे. आणि मम्मीने हे बघा वांग्याचं भरीत केलं आहे, जे मी काल केलेलं आणि ते माझ्याकडनं प्रॉपर झालं नव्हतं. आता ते मम्मीने केलं आहे. तर डायरेक्ट मी आता तुम्हाला जेवतानाच भेटते, जेवताना दाखवते काय काय बनवलंय ते जेवण, कारण की आज उपवास आहे ना म्हणून. रात्रीचे 11:30 वाजलेत आणि हे बाईने मेकअपचा हे खोललंय.
आणि बलीचा बकरा मला बनवलंय.
बिचारी ग बिचारी, बिचारीचा थोबडा आता आता बघून घ्या. बिफोर आफ्टर करीनच मी लवकरच. आणि मेकअप आर्टिस्ट आलेली आमच्या घरी, जे की हिचा थोबडा घाण करणार आहे.
मेकअप बघा कसं केलं. इकडं ना, इकडं ना.
गाईस का बोलते?
Okay, sorry guys, sorry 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 sorry, men and women and girls and boys. हिचा मेकअप बघा मी कसं केलाय.
Made by. आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जर आधीचा व्लॉग नसेल बघितला, लवकरात लवकर जाऊन बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Like share subscribe.